मला काही सहन होत नाही, मी तुमच्या ऑफिसमध्ये आत्मदहन करणार. मला काही सहन होत नाही, मी तुमच्या ऑफिसमध्ये आत्मदहन करणार. तर आपल्या अधिकाऱ्यांनी त्या पत्राला उत्तर दिलंय की तुमच्या असे भावनिक साधेला इथं सरकारी दप्तरामध्ये काय किंमत नाही. दगडाला पाजच फुटलो सर, तुमच्या अधिकाऱ्यांना व्हायना साहेब. सर नमस्कार, जय Maharashtra. मी गणेश भोकरे, मनसेचा कसबा मतदारसंघाचा अध्यक्ष. आमचे कदम साहेब इथले कॅन्टोन्मेंटचे अध्यक्ष हांडे साहेब. कॅन्सलेशनचं सगळं केलं, सगळ्या गोष्टी केल्या. त्यांनी फ्लॅट कॅन्सल केला. आज फ्लॅटचं कॅन्सलेशन डीड दिलं, चावी दिली, सगळं दिलंय, पण आज त्याच्या हातात फ्लॅट पण नाही आणि त्याचं लोन पण क्लोज झालं नाही. त्याला हप्ते पण चालू आहे, त्याचं सिबिल खराब झालेलं आहे. आपले अधिकारी सर खूप लाईटली घेतात हे विषय. विषय काय सर, अहो ह्यांनी काय केलं, खेटा मारून मारून हा एवढा लांब न यायचा रोज, त्याचा नोकरी गेली याच्यामध्ये, त्याची नोकरी गेली. तो इथं वारंवार फेऱ्या मारून मारून थकला. त्यांनी नंतर न असं तो एकदम हातबल झाला. त्यांनी एक पत्र लिहिलं आपल्या येसोंना तुम्हाला की बाबा आता मला काही सहन होत नाही, मी तुमच्या ऑफिसमध्ये आत्मदहन करणार. तर आपल्या अधिकाऱ्यांनी त्या पत्राला उत्तर दिलंय की तुमच्या असे भावनिक साधेला इथं सरकारी दप्तरामध्ये काय किंमत नाही, जे प्रोसेस आहे ते होईल. अहो दगडाला पाजच फुटलो सर, तुमच्या अधिकाऱ्यांना व्हायना. लोक जेव्हा तसं पत्र लिहितात ना, त्याच्या मनातल्या भावना तर समजा. पण ह्यांनी जे फोरक्लोजर पत्र आणलं, फोरक्लोजर पत्र साडेतेरा लाखाचे, त्यातलं नव्वद हजार रुपये त्यांनी त्याच्या आईचं सोनं मोडलं.
हो.
त्याचे वडील झोपून येत, त्यांचं सगळं घरात त्याची आई करती. तो पोरगा एकटा कामाला जातो, बारा पंधरा हजाराची नोकरी करतो. त्याचं बारा हजार रुपयाचा हप्ता भाडे करून नाही काय नाही, बारा हजार रुपयाचा हप्ता चालू आहे. तुम्ही जे देणार ना साडेबारा लाख रुपये, तेवढा चेक बँकेत द्या.
राजदादा आणि त्यांचे मनसेचे अधिकारी गणेश दादा यांनी इथे येऊन, म्हाडाच्या इथे येऊन जे माझे सहकार्य केले त्यासाठी खूप धन्यवाद. नऊ महिने झाले या चेकसाठी फिरत होते, बट त्यांनी मला काही सहकार्य नाही केलं. आणि जे सर गणेश दादा आले, त्यांनी एका तासामध्ये मला हा चेक घेऊन दिला, त्याच्यासाठी मी खूप खूप त्यांचा आभार मानते. आणि असंच त्यांनी खूप लोकांचं सहकार्य केलं, त्यासाठी खूप धन्यवाद.
माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचे Maharashtra सैनिक गणेशदादा भोकरे यांच्याकडे मी एक आठवड्यापूर्वी मा म्हाडा संदर्भात माझी तक्रार घेऊन गेलो होतो, जे की मी म्हाडा म्हाळुंग्यामध्ये एक वर्षापूर्वी फ्लॅट घेतला होता आणि तो फ्लॅट मी म्हाडाला परत केला होता, पण तो मला उडवाउडवीची उत्तरं देत होते, कुठल्याही प्रकारचे माझे पैसे देत नव्हते. घर ऑलरेडी मी त्यांच्या नावावरती करून दिलं होतं, जे घर माझ्या नावावरती नाही त्याच्या मी ई एम आय भरत होतो. त्याच्यानंतर मी भाऊंकडे गेलो, भाऊंनी मला सांगितलं की मी तुला एक तासाच्या आत न्याय मिळवून देतो. त्याचप्रमाणे मी भाऊंसोबत इथं आलो आणि भाऊंनी मला एक तासाच्या आत न्याय मिळवून दिला. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जे काही होतं, माझ्या आईचे मला दागिने वगैरे मोडावे लागले, वडील आजारी आहेत, ही सर्व गोष्ट मी म्हाडाला सांगितली होती, तरी म्हाडा कुठल्याही प्रकारे ऍक्शन घेत नव्हती. विशेषतः असं सांगेल की कसबा मतदारसंघातील लोकांना हे सांगेल की दोन हजार चोवीसला गणेशभाऊ भोकरे.